सामाजिक संस्थांमुळे समाजाचे प्रश्न सुटण्यास मदत होते, असं प्रतिपादन श्री सरस्वती मंदिर शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष सुधीर देव यांनी केलं.
आज समाजात अनेक प्रश्न आहेत. शासन आणि प्रशासन त्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचू शकत नाहीत. समाजातील सामाजिक संस्थांमुळे काही प्रश्न सुटण्यास मदत होते. त्यामुळे सामाजिक संस्थांची आज समाजाला गरज निर्माण झाली आहे. गेल्या बारा वर्षापासून वीरशैव व्हिजन करीत असलेलं काम कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन श्री सरस्वती मंदिर शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष सुधीर देव यांनी केलं. वीरशैव व्हिजनतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी मंचावर श्री सरस्वती मंदिर संस्थेच्या कार्यवाह प्रीती चिलजवार, मुख्याध्यापिका जयश्री राठोड, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, सहकोषाध्यक्ष विजयकुमार बिराजदार, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, चिदानंद मुस्तारे, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, श्रीमंत मेरू, सोमनाथ चौधरी आदींची उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्याही वर्षी लक्ष्मीबाई किर्लोस्कर प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना ऐंशी स्कूल बॅग आणि कैलासवासी गीताई गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या स्मरणार्थ श्रीनाथ संस्थान औसा यांच्याकडून पंचवीस डझन वह्या देण्यात आल्या. कार्यक्रमात सूत्रसंचालन विजयालक्ष्मी दुलंगे यांनी केलं, तर आभार जयश्री राठोड यांनी मानले.